हा? उगाच उठायचं आणि ती माझी आहे, माझा तिच्यावर जीव आहे. आणि याला अंडरपॅन्ट बा घेऊन देतो या. अजून याला अंडरपॅन्ट घ्यायची सवय याला नाही. अंडरपॅन्ट बा घेऊन देतो नाही, ती माझी आहे, माझा तिच्यावर जीव आहे, आमचं लय प्रेम आहे. आणि वडापावला बापाकडे पैसे मागतोय अवलाद. हा, अरे ए थोबाड फोडेल. अंडरपॅन्ट घ्यायची आहे का लायकी? लाईन मारतो तिच्यावर. हा, ती माझी आहे तुझ्या. आणि काय वचन काय एकमेकीला. आहा, तुझ्यासाठी चंद्र तोडून आणे. झाडावरचा पेरू काढा येत नाही नालायकाला. एकदा पेरू काढायला गेला, टर करून अंडरपॅन्ट खाली आले. हा, आणि तू तर लय नालायक आहे. तू तर तू तू माझं सोनं गण, माझं पिल्लो ग, मोबाईल मधनं माझं सोनं, तुझं पिल्लो. हा, तुझं पिल्लो हागराय हागर. एकदा हागाय बसलं तर कुत्र माग लागलं, न धुता पळालं. आणि त्याला म्हणायला लागलं सो माझं सोनं पिल्लो. त्याला विचार की अंडरपॅन्टला पैसे आहेत का त्याच्याकडे? हा? हा? काय लागलाय नखर कराय? हा? जे करायचं आयुष्यामध्ये ते राहिलं बाजूला. आ त्या त्या सोशल मीडियावर येणाऱ्या बायांनी तर वाटोळ करून टाकलं तुमचं. फेर लागली, सात दिन में चिकना है पाई, पहिले दिन इतना गोरा, सातवे दिन गोराच गोरा. एक डुक्कर गोरा झालं नाही त्याच्या आईला. हा, लावली फेर लावली की चालली अशी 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 का थोबाड फोडून. हा? होय का? वीर शिवाजी की गाथा है उसको याद जुबानी थी, बुंदेली हर बोलों के मुंह हमने सुनी कहानी थी. खूब लढी मर्दानी वो तो झाशीवाली ना, तू झाशीवाली राणी ना. ए किती जोर मारतीस? जोर किती मार, जोर कशाचा मारती? मी फक्त मेकअप करते. कशाचे जोर मारती काय? हा, कुठलं पोरग आलं लगेच रडतच घरला जायचं. मम्मी मम्मी मला ते पोरग माझ्याकडे बघतोय. मम्मी मम्मी कशाला बघतोय का? हा, झाशीची राणी आहे ना, सात आठ जणी एकत्र असताना पोरग जर कुठलं बघायला लागलं, आलं गाडीवर डुरडुर, त्याला म्हणायचं इकडे, I also love you, come here, come come come. उड्या मारत येत आहे, धरायचं खाली पाडायचा, उराव बसायचं, इकीनं नरड्यावर पाय द्यायचा, चड्डीवली झाली पाहिजे त्याची. हा, का उगाच आम्ही आम्ही स्त्री आहे, आम्ही मुली आहे, थोबाड फोडून. किती जोर मारता का? किती रनिंग करता? किती धावता? लाठी किती किती लोकींना मुला मुलींना येतोय? हा, का उगाच नुसतं झिंज्या इकडे करत आणि त्याला फेर शॅम्पू लावून त्याचं असं कर आणि ते हे लाव आणि ते साबण लाव, कशाला का? एक तर नालायक एवढं होतं. मी सांगितलं हे आयुष्य एकदाच मिळतं.
भरपूर आयुष्याचा उपभोग घ्या. एक उठला अवलाद, म्हणला साहेब काळजाला भिडलं माझ्या. मी म्हणलं काय भिडलं रे? म्हणला तुम्ही ते म्हणाला ना का आयुष्य एकदाच मिळतं ना, उपभोग घ्या सगळ्या गोष्टीचा. मी म्हणलं होय. मग म्हणला कधी तर गोव्याला जाऊन जरा बियर प्यायला पाहिजे की म्हणला. परत काय म्हणला आयुष्य आहे का म्हणला. कधी तर म्हणला जरा विस्की प्यायला पाहिजे की म्हणला. कधी तर जरा सिगारेट कसं असते म्हणला जरा बघायला पाहिजे की. मी पण म्हणला अगदी बरोबर आहे. ए खाली बस रे, ए ए बस खाली, मरत नाहीस. काय झालंय तुला? ए खाली बस बस, काय मरत नाहीस. काय आलं कर, कर तिथंच चड्डीत, काय होत नाही. लहानपणी लय वेळ केलाय तुला, आत्ताच आलं वय ह्याला. उठलास तर तीन थोबाड आहे. तर मला म्हणतोय एकदा तर ते करून बघितलंच पाहिजे की जरा कधी तर म्हणला सिगारेटचा धुवा असा असा फुटला पाहिजे. मी म्हणलं अगदी बरोबर आहे, आयुष्य एकदाच मिळतं म्हणलं, परत परत काही चव घ्यायला मिळणार आहे का म्हणलं. प्रत्येक गोष्टीची चव घेतली पाहिजे. दोन वर्षाच्या पोराचा गुपण कसा लागतोय जरा बघितला पाहिजे म्हणलं. कुठं मिळतोय का बघ म्हणलं, जरा चाखून बघितलाच पाहिजे, नाही तर परत आयुष्य आहे का म्हणलं. हा दोन वर्षाच्या पोराचा कसा लागतोय बघितलं पाहिजे म्हणलं. ते एकदा पचलं की सात आठ वर्षाच्या पोराचा आणायचा म्हणलं भरून असा असा. तो एकदा पचला की म्हणलं आपला टाकूनच द्यायचा नाही म्हणलं, वाटीतच धरून ठेवायचा, चमचा चमच्यानं सुरू करायचं म्हणलं. आणि ते एकदा पचलं की दारोदारी जायचं भांड घेऊन, हाय का द्या, हाय का द्या, हाय का द्या म्हणलं. आयुष्य काय परत मिळणार आहे का? हा मिळणार आहे का म्हणलं. आणि नंतर एक टाकीच करायची शंभर लिटरची म्हणलं. हा तीर्थ तर कशाला वाया जाऊ द्यायचं म्हणलं, रोज साठवून ठेवायचं आणि उठल्या उठल्या तीर्थम तीर्थम मुतम मुतम करायचं म्हणलं. हा आरामखोर, अरे अवलादी, हा जरा तर काहीतरी पाहिजे. किती जोर मारता रे? ए चांगलं विचारतोय मी, ह्या बसलेल्या हजार पोरांच्या पैकी एक एक शंभर पोरं जर सोडले का बाकीच्यांना काय झाड भरले का रे? हा नुसतं स्टाईल करायला पाहिजे. हे काय कसले काय रे स्टाईल?